संत साईबाबा प्राथमिक विद्यालय नवीन पनवेल आषाढीएकादशी साजरी. Raigad OV News Panvel, दिनांक 5 प्रतिनिधी. नवीन पनवेल येथील श्री संत साईबाबा प्राथमिक विद्यालयाच्या वतीने आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला पालखी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिंडी निघण्यापूर्वी शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली पाटील यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. विठू नामाचा, ज्ञानोबा माऊलींचा, जगद्गुरू तुकोबांचा जयघोष करीत पालखी सोहळा निघाल्याने संपूर्ण परिसर भक्तिमय, विठ्ठलमय झाला होता. त्यातच सेजल पाटील या इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनीने गायलेल्या विठ्ठल नामाची शाळा भरली या गाण्यामुळे संपूर्ण वातावरण भारावून गेले होते. यावेळी मुख्याध्यापिका वैशाली पाटील यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आषाढी एकादशीचे महत्त्व, वारीचा आणि वारकऱ्यांचा गौरवशाली इतिहास आणि महाराष्ट्राची संत परंपरा याबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. वारकऱ्यांच्या वेशभूषेत आलेल्या विद्यार्थ्यांमुळे शालेय वातावरण विठ्ठलमय झाले होते. डोक्यावर घातलेली पांढरी टोपी, गळ्यात टाळ आणि हातात भगवा घेऊन चालणारे बाळ वारकरी आणि डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन विद्यार्थिनी विठ्ठल नामाचा गजर करत पालखी सोहळ्यात सहभागी झाल्या होत्या. भजन, अभंग म्हणत तसेच फुगडी खेळत वैष्णवांचा मेळावा हा विठ्ठल मंदिराकडे जात होतो असताना अनेकांनी शाळेतील विद्यार्थ्यांचे हे बाल वारकरी रूप आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न केला आणि पारंपरिक विषयातील शालेय विद्यार्थ्यांचे कौतुकही केले. शेकडो वर्षांपूर्वी चालत आलेली आपली संत परंपरा, त्यांनी सामाजिक समतेची दिलेली शिकवण, वारकरी संप्रदाय याबाबत शालेय विद्यार्थ्यांना आकलन व्हावं आणि आपल्या संस्कृतीचे जतन करण्याचे संस्कार विद्यार्थी दशेतच त्यांच्यात निर्माण व्हावे यासाठी पालखी दिंडीचे आयोजन करण्यात आल्याचे शाळेचे मुख्याध्यापिका वैशाली पाटील यांनी बोलताना सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक मंडळ यासोबतच सर्व कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.